नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचा गुरुपौर्णिमेदिनी शुभारंभ होणार आहे.
10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील OPD विभाग, वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचं wards, pathology lab, CT scan आणि कॅन्टीन असे विविध विभाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. OPDची इमारत अद्ययावत आणि देखणी झाली असून त्यात मेडिसिन, सर्जरी, प्रसूती आणि स्त्रीरोग, हृदयरोग, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, त्वचारोग, मेंदूविकार यासाठीच्या विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या वातानुकूलित कन्सल्टिंग रूम्स आहेत. या इमारतीचं उद्घाटन बालाजी अमाइन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी यांच्या हस्ते करण्यात येईल. OPDच्या समोरच्या बाजूला वातानुकूलित औषधालय असून योग्य दरात औषधं उपलब्ध होतील. या औषधालयाचं उद्घाटन रंगनाथ बंग यांच्या हस्ते तर 20 खाटांच्या इंडोर युनिटचं उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे व्यवस्थापन समिती सदस्य CA Rajesh Patwardhan यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या प्रसंगी स्वर्गीय डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या प्रेरणेतून साकार झालेल्या CT scan विभागाचं उद्घाटन त्यांच्या पत्नी डॉक्टर उमा वळसंकर यांच्या हस्ते, पॅथॉलॉजी विभागाचं उद्घाटन डॉक्टर राजीव वैशंपायन आणि वैशंपायन कुटुंबियांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शिरीष वळसंकरांनी ही योजना सुरू करण्यासाठी आमच्या मागं तगादा लावला होता. ती संकल्पना आम्ही चालू करायचा असा विचार केला आणि त्यामध्ये विजय कानिटकर, शिरीष कुमठेकर, मी स्वतः, doctor Ghate, doctor Vijay Sawaskar, doctor Sodal, doctor Ajit Kulkarni, असे डॉक्टर सुनील मेहता असे बरेच डॉक्टर इथं अमूल्य सेवा योजना देऊ पाहत आहेत. या अमूल्य सेवा योजनेमध्ये दर बुधवारी करणार आहोत आम्ही आणि त्यामध्ये कुणाकडूनही फी आकारली जाणार नाही, पण त्यांना काही इन्व्हेस्टिगेशन लागले, काही तपास लागले तर त्याच्यासाठी किंवा उपचारासाठी पैसे भरावे लागतील. ही एक नवीन योजना आम्ही चालू करत आहोत.
त्याच्यात असं आहे की सरकारी नोकरी किंवा चांगला व्यवसाय करून जे रिटायर झालेले परंतु अजून शारीरिकरित्या काम करू शकतील अशा लोक अनेक पुढं आलेले आहेत, जे दवाखान्यात पूर्णपणे कुठलंही शुल्क न घेता रोज 4-4 तास दवाखान्यात सेवा देतील आणि ते गरजू पेशंट्सना डायरेक्ट करणं, गरजू पेशंट्सना मदत करणं किंवा ज्याचे सिरियस पेशंट्स आहेत त्यांना मानसिक आधार देणं, अज्ञानी मनुष्य आहे, न लिहिता वाचणं येणार, त्याला सगळं गाईड करणं, अशा प्रकारची कामं करणारी सेवावृत्ती म्हणून योजना आहे, ज्याच्यात सोलापूर शहरातल्या साधारण 25 एक लोकांनी नाव नोंदवलेलं आहे आणि जे वाडियात काम करायला सुरुवात करतील असे आहे.
दरम्यान बालाजी अमाईन्सच्या वतीनं इमारत उभारणीसाठी 5 कोटी 95 लाख CSR निधी देण्यात आल्याचं उद्योजक राम रेड्डी यांनी सांगितलं.
एक कॉर्पोरेट हॉस्पिटल जसं असतं तसा करावा असा एक आमचा इच्छा होती. ते आम्ही आर्किटेक्टला बरोबर घेऊन सुरुवातीला आम्हाला वाटलं 1-2 कोटीमध्ये पूर्ण होईल असा वाटलं होता, परंतु काम करत करत गेले ते पूर्ण 6 कोटीपर्यंत गेले. 5 लाख 95 लाखपर्यंत पूर्ण खर्च झालेला आहे. त्यातलं अजून 1-2 लाखाचं अजून राहिले आहेत, म्हणजे पूर्ण 6 कोटीचा काम आपण केले. आणि दोन्ही फ्लोर, तिन्ही फ्लोअर त्याचा केले. त्याचा राईट फ्रॉम फ्लोरिंगपासून हे फर्निचर जे समोर दिसतं आहे ते सगळं आपण इलेक्ट्रिफिकेशन, एअर कंडिशनिंग वगैरे पूर्ण आपण केलेलं आहे. जसं आपण डफरीन हॉस्पिटल आणि दाराश हॉस्पिटल जे केले, जे एकदम गरीब लोकांसाठी आपण केलेलं आहे, परंतु एक मध्यमवर्गीयांसाठी जो एक काळात जो फेमस होता वाडिया, ते पण चालू व्हावा असा उद्देशाने आपण इथं सुरुवात केले. आणि हे करत असताना जसं आता मागं मी म्हणलं आहे, आमचा स्वतःचा घर जसा करतो आहे, स्वतः असा फॅक्टरी किंवा ऑफिस करतो आहे, तसा लक्ष देऊन आपण प्रत्येक एक एक लहान लहान गोष्टीसुद्धा हे देऊन आपण केलेलं आहे. म्हणून आमचा एकच इच्छा आहे, ज्या क्वालिटीचं आपण काम केले त्याच क्वालिटीचं इथं सेवा मिळावा असं आमचा बालाजी परिवाराकडून अपेक्षा आहे.
या पत्रकार परिषदेस गव्हर्निंग काउन्सिल सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Ram Reddy, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, CA Shridhar Risbud, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Savaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumthekar, Vasudev Bang, Hemant Chaudhari, Kalpesh Zaveri, Girish Bhutada उपस्थित होते.